भाजपची सत्ता उलथवून टाकायची असल्यास प्रकाश आंबेडकरांचे हात बळकट करा, इंद्रजित ददा घाटे. वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष माननीय निलेशजी विश्वकर्मा यांच्या सूचनेप्रमाणे प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित ददा घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेतील संजयजी भोकरे कॉलेजमधील सभागृहात SANGLI जिल्ह्यातील युवक आघाडीच्या मुलाखती आणि निवडी बैठक घेण्यात आली. वंचित बहुजन युवा आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक युवक आणि युवतींनी एकच गर्दी केली होती. मोठ्या संख्येने युवक आणि युवती या मुलाखतीसाठी हजर झाले होते. यावेळी युवा नेते इंद्रजित दादा घाटगे यांनी युवक युवतींचे मार्गदर्शन करताना देशामध्ये आणि राज्यामध्ये वाढती महागाई, खाजगीकरण, नोकर भरतीमध्ये कंत्राटीकरण यामुळे बेरोजगारी वाढलेली आहे. विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे, शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव मिळत नाही. वंचितांना, शोषितांना, पीडितांना, विद्यार्थ्यांना, मजुरांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रभर वंचित समूहाने एकत्र येऊन भांडवलदार सरकारविरोधात बंड पुकारलेला असून युवक आणि युवतींनी प्रकाश आंबेडकरांचे हात अजून बळकट करण्याचं आवाहन केले. तसेच राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी यावेळी इंद्रजित दादा घाटे यांनी केली आहे. महाराष्ट्र राज्यातील राजकारण प्रस्थापित पक्षांकडून गढूळ होत असताना एकमेव वंचित बहुजन आघाडी हा पक्ष विकास आणि न्यायाची गोष्ट करत आहे आणि म्हणूनच प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वंचितमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहे. गोरगरीब, शोषित, पीडित न्याय हक्कासाठी लढणारा एकमेव पक्ष म्हणजेच वंचित बहुजन आघाडी पक्ष असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
ही तुळजाभवानी, राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य जननी, ज्यांनी मासाहेब जिजाऊ स्वराज्याचे थोरले ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षण सम्राट महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र त्रिवार स्मृतीस अभिवादन करतो मी. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित रतनजी तोडकर, सुबोध आमचे जिल्हाध्यक्ष सुबोधजी माने, बाबूदादा कांबळे, युनिस चाबुकस्वारजी, आमचे आत्ताच समता सैनिक दलाचे जितेंद्र दादा कोलपजी ज्यांनी खूप छान प्रास्ताविक केलं, आणि वंचित बहुजन आघाडीचे स्वप्नील खांडेकर, आमचे नांद्राचे सदस्य दिलीप मदने, या सर्वांचं मी इथं आभार मानतो. माझ्या समोर बसलेले हिरे, माणिक, मोती आणि त्यापेक्षा अनमोल असणाऱ्या ज्ञान श्रोते हो, आज या ठिकाणी आपण सर्व वंचित बहुजन आघाडीच्या युवक कार्यकारिणी व युवक महाराष्ट्र युवक जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, तालुका प्रमुख ज्यांना वंचित बहुजन आघाडीमध्ये साहेबांबरोबर प्रामाणिक काम करायचंय या निवडीच्या निमित्तानं आपण इथं सर्वजण जमलो आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी व माझ्या भावांनो, या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे प्रथम सहर्ष स्वागत करतो व आज या मुलाखतीच्या निमित्त मार्गदर्शन असताना या ठिकाणी उपस्थित जमलेल्या माझ्या युवकांना मला आज आवर्जून सांगावंसं वाटतंय की इथला तरुण तरुणी युवक घडला पाहिजे, प्रामाणिक प्रत्येकाला इथं रोजगार मिळाला पाहिजे. तसेच आपण छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे आपण सध्या घडलो पाहिजे. आज आपण बघतोय देशात काय वातावरण आहे, धर्माधर्मात जाती धर्मात तेढ वाढलाय. पूर्वी आपण कधी एकमेकांच्याकडे वेगळ्या नजरेने बघत नव्हतो. आजच्या इथल्या भाजप आणि RSSच्या जातीवादी सरकारांनी लोकांच्या भांडण लावायचं काम केलं. आज हे जातीवाद सगळ्यात भडवला तो कोणी? भाजप आणि RSSने. आपण माणुसकी म्हणून माणसाला बघायचा दृष्टिकोन आजही लोकांच्यात आहे, पण एका विशिष्ट जातीला जातीचा रंग देण्याचं काम हे जातीवादी सरकार करत आहे आणि ह्या विरुद्ध आवाज उठवण्याचं प्रामाणिक काम करत आहेत म्हणजे आदरणीय आपले प्रकाशजी आंबेडकर साहेब. आपण त्यांना प्रामाणिक साथ दिली पाहिजे. माझ्यासारख्या कुठलंही राजकीय पाठबळ नसणाऱ्या व्यक्तीला आज साहेबांनी प्रदेश उपाध्यक्ष दिलंय. आज प्रामाणिकपणे मी साहेबांवर बघतोय, साहेब अतिशय प्रामाणिक मत आहे की सर्व जाती धर्मांना 12 बलुतेदारांना एकत्र घडायचं काम हे साहेब करतात. त्यामुळे माझ्यासारखा एक कार्यकर्ता आज प्रदेश उपाध्यक्ष आहे. मी पहिला वंचित बहुजन आघाडी आणि साहेबांचा धन्यवाद देतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळते. आज.
Bureau report, SBN Marathi, Miraj.